मुंबई युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून झिशान सिद्दीकींची उचलबांगडी. काँग्रेसचे माजी नेते बाबा सिद्दीकी यांनी ajitpawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाकडून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. काँग्रेस पक्षाकडून बाबा सिद्दीकी यांचे चिरंजीव झिशान सिद्दीकी यांची मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून उचलबांगडी करण्यात आली आहे. काँग्रेस पक्षाकडून मंगळवारी रात्री उशिरा याबाबतचे परिपत्रक जारी करण्यात आले आहे. त्यानुसार मुंबई युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी आता अखिलेश यादव यांची निवड करण्यात आली आहे. तर सुफियान मोहसिन हैदर यांच्याकडे मुंबई युवक काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास बी व्ही यांनी संघटनेत फेरबदल केले आहेत. देशातील विविध राज्यांमधील पदाधिकाऱ्यांमध्ये बदल करण्यात आले असून नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. दिल्ली, गोवा, अंदमान निकोबार, कर्नाटक, हिमाचल प्रदेश, त्रिपुरा आणि मुंबई प्रदेश युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमध्ये देखील बदल करण्यात आले आहेत. काही दिवसांपूर्वी झिशान सिद्दीकी यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. तेव्हापासून झिशान हे देखील काँग्रेस सोडतील अशी चर्चा आहे. गेल्या काही दिवसात त्यांनी काँग्रेसच्या बैठकांनाही उपस्थिती लावली नव्हती. या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाकडून झिशान यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे आता झिशान सिद्दीकी कधीपर्यंत काँग्रेसमध्ये थांबतात हे पाहावे लागेल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.